सर्व काम ज्ञानोबारायाने केले. हरिपाठ सांगितला, ज्ञानेश्वरी सांगितली, चांगदेव 65 झाले, ज्ञानोबारायांचा स्वतःचा गाथा झाला. आणि सर्व संस्कृतातलं मराठीमध्ये करण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांना केलं. मायबाप, संस्कृताची गाठी उघडून ज्ञानदृष्टी केली से मराठी गीता देवी. आता ज्ञानोबारायांचे उपकार किती येत आहे का? ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधलं जर मराठीत केलं नसतं तर शेतकऱ्याच्या लेकरांना कीर्तन केले नसते, वाड्यावर तंड्यावर रामायण झाले नसते, हरिपाठ महिलांच्या पाठ झाला नसता. हे कोणाचे उपकार आहेत तर ज्ञानोबारायांचे उपकार आहेत. आणि ज्ञानोबारायांचं वय झालं 22 वर्षाचं. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ महाराज सोपान काका मुक्ताबाई पंढरपूरला आल्या कार्तिक यात्रेला आणि आल्यानंतर पांडुरंगाच्या दर्शनाला गेले चारी भावंड. आणि ज्ञानोबारायांना हात जोडे, पंढरीनाथा आता जगातलं कार्य माझं झालेलं आहे, आता मला शांत व्हायचंय, मला समाधी घ्यायची तुमच्या आता चरणासमोर. पांडुरंगाने सांगितलं, माऊली अहो 100 वर्ष झालं तरी माणसाला वाटतंय अजून आयुष्य भेटावं, आणि तुम्ही कशाची गडबड करतात? ज्ञानोबारायांनी सांगितलं, पंढरीनाथा ज्या कामाकरता मी इथं आलो माझं काम झालेलं आहे, आता जगात माझी राहण्याची इच्छा नाही, मला समाधी द्या पांडुरंगा. पंढरीनाथाचे डोळे भरून आले, म्हणजे माऊली तुम्हाला पंढरपुरात समाधी नाही, मग ज्या ठिकाणी तुम्ही 107 वेळा समाधी घेतलेली आहे अलंकापुरीमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला समाधी देऊ. कधी देणार देवा? म्हणले आता पुढची जी एकादश आहे द्वादश त्रयोदशीला तुम्हाला समाधी देऊ. आणि पंढरीनाथाचं दर्शन घेतलं ज्ञानोबारायानं. डोळ्यासमोर चित्राना 22 वर्षाचे ज्ञानोबाराया, सूर्यासारखं तेज, अमृताची वाणी ज्ञानोबारायांची. सच्चिदानंद बाबाला उठवण्याचं काम त्या वाणीनं केलं. आणि बघता बघता मंडळी सगळीकडे निरोप पाठवला पांडुरंगानं, वारकऱ्यांनो, ब्रह्मचारी, संन्यासी, जपी तपी सगळ्यांना निरोप पाठवला पांडुरंगाने की आता ज्ञानोबाराया त्रयोदशीला समाधी घेणार आहेत अलंकापुरामध्ये, सगळ्यांना अलंकापुराला माझं निमंत्रण आहे. सर्वात प्रेमाचं पार्ट वारकऱ्याचं, सगळ्या संन्यासाचं म्हणजे ज्ञानोबाराया. आणि मंडळी बघता बघता एकादश जवळ आली आणि सर्व लोक पायी पायी आळंदीमध्ये आलेले आहेत मंडळी. आणि आल्याच्या नंतर स्वतः भगवान पंढरीनाथ, सत्यभामा, रुक्मिणी माता, परिसा भागवत नामदेवराया, सावता महाराज, गोरोबा काका, नरहरी काका, सर्व जगातले रोहिदास चांभार, सर्व संत आळंदीला आलेत मंडळी. नामदेवरायांच्या चारी मुलांनी माऊलीच्या समाधीची जागा स्वच्छ केलेली आहे. आणि जसे महाराज एकादशी संपली, जागर झाला, भजन झालं, द्वादशी सोडण्याकरता स्वतः निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, ज्ञानोबराया, मुक्ताबाई पिंपळाच्या झाडाखाली बसलेले आहेत. रुक्मिणी मातेनं स्वयंपाक केला आणि स्वतः वाढण्याकरता त्यांना पंढरीचा देव होता. सोहळ्याने हरी वाढितो सकला, मनीचा कळवळा कोण जाणे. अंतःकरण भरून आलत पांडुरंगाचं, पण हसत हसत देव वाढू लागला. ज्ञानोबराया भात घ्या, ज्ञानोबराया माझ्या हातानं काहीतरी घ्या. आणि बघता बघता आई साहेब द्वादश संपली आणि त्रयोदशीला आता ज्ञानोबरायांना समाधी द्यायची. लाखोच्या कोटीच्या संख्येनं साधू संत वारकरी आळंदीमध्ये जमा झाले आणि ज्ञानेश्वर महाराज इंद्रायणी मातेला स्नान करण्याकरता निघाले. निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, रुक्मिणी माता, सत्यभामा, परिसा भागवत देव डोळ्यासमोर आळंदी इंद्रायणी आणा बरं. आळंदीमध्ये ज्ञानोबराया इंद्रायणीमध्ये एक एक पाऊल पुढं टाकत आहेत. इंद्रायणी मातेचं स्नान सत्यभामा, रुक्मिणी माता, मुक्ता माय त्यांना स्नान घालत आहेत आणि आपल्या भावाला स्नान घालू लागल्या. चंदनाचा टिळा लावला आणि ज्ञानोबाराया महाराज आता मंदिराच्या दिशेने निघालेले आहेत. निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितलं, पंढरीनाथा, श्रेष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे, केले उपराथे नारायणे, पांडुरंगा, अरे ज्ञानोबारायांचा मोठा भाऊ मी आहे, पहिल्यांदा मला समाधी द्यायची तर माझ्या भावाला का दिली पंढरीनाथा? आणि निवृत्ती महाराज रडू लागले. आणि त्यावेळेस नारा विठा गोदा मादा यांनी समाधीची जागा सुंदर साफ केलेली आहे. आणि एक हात मोठ्या भावानं निवृत्तीनाथ महाराजांचा, ज्ञानोबारायांचा हात निवृत्तीनाथाने धरलेला आहे. दुसरा हात जगाचा मालक पांडुरंगाने ज्ञानोबारायांचा हात धरलेला आहे. आणि दोघ जण हात धरून समाधीच्या दिशेनं
देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर,
जातो ज्ञानेश्वर बैसावया हे माऊली रे माऊली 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 जातो ज्ञानेश्वर
ज्ञानोबाराय निघालेले आहेत. निवृत्तीनाथ महाराज बोलले, पंढरीनाथा माझ्याकडे ज्ञानोबाराया शिकायला होते,
माऊली
गुरु शिष्यपण सिद्धी नेले. शिकत असताना
ज्ञान राजा
कधी अमर्यादा केली नाही माझी, मोठा भाऊ म्हणून कधी हट्ट धरला नाही. आणि निवृत्तीनाथ महाराज पंढरीचा देव पांडुरंगाने हात धरून निघालेले आहेत. जे कधी वृत्तीवर येत नाहीत असे निवृत्तीनाथ महाराजांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा आहेत. मंडळी, सोपान काका मुक्ताबाई पुढं चलत आहेत. नामदेवरायनं ज्ञानोबारायांच्या पायावर लोटांगण घातलं. माऊली ज्ञानोबाराया तुमच्यामुळं मला तीर्थयात्रा घडली माऊली.
हे माऊली
भारतातले सर्व तीर्थ ज्ञानोबाराया तुमच्या संगतीत मला घडलेले. माऊली निर्णय बदला, समाधी घेऊ नका.
माऊली रे माऊली
आणि सर्व साधकांची माय बाप असणारे ज्ञानोबाराया.
माऊली
मुक्ताबाईनं हात जोडले, दादा
ज्ञान राजा
आपले मायबाप गेले आपल्याला रात्री सोडून, त्यावेळेस एवढं दुःख झालं नाही रे दादा.
माऊली.
माय बापे आम्हा तेजेले जेव्हा, आयसे दुःख झाले नाही तेव्हा. माय बाप आपल्याला सोडून गेले दादा, पण तेवढं दुःख झालं नाही. तो समाधीला जाताना दुःख होत आहे. आणि आठवला तो प्रसंग पाठीमागचा.
माऊली रे
मधोकरी मला दिली नाही म्हणून मी ताटी लावून घेतली मुक्ताबाई. आणि ज्ञान राजा तू ताटी लावून घेतल्यानंतर मी तुला सांगितलं, दादा दार उघड, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा माऊली.
मुक्ताबाई बोलल्या, मिथ्या कल्पना माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. इतके सारोनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आज आम्हाला सोडून जात आहेत ज्ञानोबाराया तुम्ही.
माऊली
जातो ज्ञानेश्वर बैसावया, ए माऊली रे जातो रे जातो जातो ज्ञानेश्वर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर.
काय अवस्था आहे बघा.
देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर.
ज्ञानोबारायांचं वर्णन नामदेवराय सांगतात,
जातो ज्ञानेश्वर रे जातो ज्ञानेश्वर बैसावया, रे जातो ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज.
बैसावया,
काय नामदेवराय वर्णन करतात, नदीच्या मासा घातले माजवल, दैशीची जनवन कालवले,
हो बैसावया,
दाही दिशा धुंद उदय असताविन,
जातो ज्ञानेश्वर.
जाऊन या ज्ञानेश्वर बैसले असनावर,
ओ माऊली
पुढे ज्ञानेश्वरी ठेवेली.
माऊली
पंढरीनाथाकडे बघून ज्ञानेश्वर महाराज बोलतात, देवा ज्ञानदेव मने सुखी केले देवा, पाद पद्म ठेवा निरंतर.
हे माय बापा
भीम मुद्रा डोळा निरांजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव.
माऊली रे जातो बैसावया.
आणि देवानं सांगितलं, ज्ञानोबाराया मी तुमच्या प्रसन्न आहे, खुश आहे, माझा मान राखण्या काहीतरी मागा. काय मागितलं ज्ञानोबारायानं ऐका मंडळी.
कृष्ण पक्ष पूर्ण हरिदिनी परिपूर्ण मागितले दान ज्ञान देवे. पंढरीनाथा, वद्य एकादशीला आळंदीमध्ये यात्रा भरावी आणि तुम्ही स्वतः आळंदीला यावं हेच मला दान द्या. नामा म्हणे देवा सुखी केले देवा. आणि ज्ञानोबारायांचं दान पांडुरंगानं पूर्ण केलं मंडळी. आणि सर्वांचा निरोप घेऊन त्या ठिकाणी समाधीच्या जाग्यावर डोळ्यासमोर चित्र आणा मायबाप. 22 वर्षाचे ज्ञानोबाराया, ज्या ज्ञानोबारायांनी आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोसावे, सगळं जग सुखी असावं अशी प्रतिज्ञा आपल्या गुरु महाराजाकडे केली. वाईटाला मारू नका, मग त्याचा वाईट गुण काढून टाका, जे खळाची व्यंकटी सांडो.
वा वा,
वाल्याला मारू नका, वाल्याचा वाल्मिक ऋषी करा.
क्या बात.
विसोबा खेचराला वाळी टाकू नका, तर त्याला ज्ञानोबा नामदेव महाराजांचं गुरु करण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. आणि असा सगळा निरोप घेऊन त्या ठिकाणी ज्ञानोबाराया समाधीच्या जागेवर उठविला, त्या नंदीला उठवलं, समाधीच्या जागेवर जाऊन बसले. सर्वांनी हात जोडले. नामा म्हणे आता लोपला दीन कर बाप ज्ञानेश्वर,
समाधिस्थ
बाप ज्ञानेश्वर,
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ
हे बाप ज्ञानेश्वर समा
देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, धरिले दोन्ही कर.
ज्ञानेश्वर सर्वांचा निरोप घेऊन ज्ञानोबारायांना आईसाहेब 22 या वर्षी समाधी घेतली हो आळंदीमध्ये. आणि सर्व ढसा ढसा रडू लागले. त्यावेळेस रुक्मिणी मातेने सांगितलं, पांडुरंगा, मुक्ताबाई रडाले, त्याचा भाऊ आहे, निवृत्तीनाथचा भाऊ आहे, साधू संत रडतात, त्यांचे वारकरी, तुम्हाला काय झालं रडायला? त्या देवानं सांगितलं, रुक्मिणी, ऐसे सांगता रुक्मिणीसी प्रेम ओसंडले, ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्या मायबापानं अनंत जन्मात तप केलं ना असे ज्ञानोबाराया निवृत्तीनाथ महाराज सोपान काका मुक्ताबाई जन्माला आल्या. आणि मंडळी, आपण सुद्धा ज्ञानोबारायांचं प्रिय वाटून घ्यायचं असेल, तुम्हाला वाटत असेल ज्ञानोबारायांना आमच्यावर कृपा करावी, तर ज्ञानोबारायाने ठेवलेले ग्रंथ आपण वाचा, पाठांतर करा. ज्ञानोबाराया तुमच्यावर कृपा करतील. साधू संत खुश कधी होणार आहेत? त्यांचे ग्रंथ वाचले की ते खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. असे मोठे ग्रंथ ज्ञानोबारायाने आपल्यासाठी ठेवलेले आहेत. एकच वाक्य सांगतो, ज्ञानोबाराया आपल्याला कधीच दुःखी करणार नाहीत. तुम्ही रोज जप करा, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणा, जीवनात सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. हरी भरी पेड़ पर सुखी डाली नहीं होती, मुस्कुराते ओठों पर कभी गाली नहीं होती. जो जाए अनन्य भाव से शरण मेरे ज्ञानेश्वर महाराज को, उसकी झोली कभी खाली नहीं होती. म्हणून आज आमचं जे वैभव आहे महाराज, हे सगळं ज्ञानोबारायांची कृपा आहे. जे आपले बापू आहेत उद्धव महाराज, सगळी कृपा ज्ञानेश्वर महाराजांची. महाराष्ट्रभर त्यांचं नाव किशोर भाऊ कीर्तन करतात. ज्ञानोबारायांची कृपा आहे. चंदू महाराज आज महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. खूप त्यांनी आळंदीत आम्ही लहान होतो, इंद्रायणी स्नान रियाज केला, आज मोठे झाले. ज्यांना ज्यांना ज्ञानोबारायांना हातात धरलं ते खूप माणसं मोठे झाले. आणि आपणही अनन्य भावानं शरण जा, आपणही त्यांच्या पदरात मागा, दान मागा, आपल्याला हे सुख समाधान ज्ञानोबाराय दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना आपल्याला कनेक्ट केल्याशिवाय आपल्याला राहणार नाहीत आणि आपलंही जीवन मोक्षापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. हे ज्ञानोबारायांची लीला आहे, त्यांचं दान आहे, त्यांचा सर्वांना आशीर्वाद आहे. म्हणून सर्वांनी कार्तिकीला या, इंद्रायणीचं स्नान करा, प्रदक्षिणा करा, समाधीचं दर्शन घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा. असं ज्ञानोबारायांचं चरित्र रात्रभर जरी सांगितलं, असदगिरी समम शात कंजलम शंत्रू पात्रे श्रुतरुर शाखा लेखनी पत्र मुरवी लिखिती गुरुत्वा शारदा सार्वकालम तदपि गुणाना मिष्पारम न याती, असं ज्ञानोबारायांचं चरित्र आहे. एवढ्या शांततेत तुम्ही ऐकलेलं आहे.
आनंद आहे. एवढाच मेसेज घेऊन जा. सर्व स्त्रियांनी गरोदर अवस्थेमध्ये ज्ञानेश्वरीचे पारायण करा. आपलाही मुलगा तसा हुशार झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व पुरुषांनी सुद्धा ज्या ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस ग्रंथाचं पारायण करा. आपलेही मुलं मोठे झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही मोठे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व दृष्ट लागावी, नजर लागावी असा सप्ताह यावर्षी गावकऱ्यांना केलेला आहे. तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद अगदी. आणि हा हॉटस्पॉट चॅनलवाल्याला माझी विनंती की हा मॅसेज सगळीकडे पाठवा. सर्वात मोठा या सप्त्यातला चंदू काका जर गुण घ्यायचा कोणता असेल तर एकच आहे, कोणता? बंडा तात्या कराडकर संतवीर. प्रत्येक क्षेत्रावर तात्या सप्ताह ठेवत असतात आणि एका महाराजाला एक अभंग आणि संत चरित्र देत असतात. मी सांगालो महाराष्ट्रातला 2 नंबरचा असं गाव आहे बाजार सावंगी की महाराजाला तारीख देणे आणि महाराज संत चरित्र 2 तास तुम्ही बोला, असं महाराष्ट्रातलं 2 नंबरचं गाव आपलं आहे. धन्यवाद. तुम्ही महाराजांची परीक्षा घेतली, तुम्ही साधे नाहीत, लई चॅप्टर दिसायलेत मला, म्हणून असं सर्वांना तुम्ही. आणि महाराष्ट्राला आव्हान आहे, ज्या ज्या गावात सप्ताह आहे सर्व गावकऱ्यानं 1 महिन्या अगोदर महाराजाला फोन लावा आणि तुम्ही अभंग द्या आणि तुम्ही सांगा की महाराज हे चरित्र आम्हाला 2 तास सांगा, मग तुम्हाला सर्व संतांचे चरित्र माहिती होतील आणि मग तुमच्या लक्षात येईल महाराज कुठपर्यंत आहे. म्हणून सर्वांना धन्यवाद. बाजार सावंगी तुमचं गाव आता हे 10 ते 15 लाख लोक बघणार आहेत. फार मोठा संकल्प केला, असा संकल्प सर्व तरुण बांधव सर्वांना धन्यवाद. सेवा झाले वेडे वाकुडे लेकुराचे बोल करीती नवल माय बाप ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली.